मिळाले आणि जेव्हा शतानंदजी जनकाला सांगतायत की महाराज दशरथ जी जाण्यासाठी आज्ञा मागतात दशरथ जी जाण्यासाठी आज्ञा मागतायत हा शब्द कानावर पडल्याबरोबर जनक महाराज रडू लागले शतानंदाने विचारलं महाराज तुम्ही का रडत आहे त्यावेळेला जनकांनी सांगितलं म्हणे शतानंदा आहो ज्यारथी दशरथ महाराज जाणार त्या त्यांची चार मुलंही त्यांच्यासोबत जाणार थोडस कथेत लक्ष द्या तुम्ही माझ्याकडे पहा ज्या त्यांचे चार मुलं राम लक्ष्मण शत्रुघ्न जेव्हा जाणार त्याच बरोबर माझ्या चार कन्याही त्यांच्या सोबत जाणार आहे ज्या आतापर्यंत माझ्या अंगणाची शोभा होत्या ज्यांनी माझ्या अंगणात जन्म माझ्या घरात जन्म घेऊन माझ्या अंगणाची शोभा वाढवली आज त्या चारही माझ्या मुली माझं हे अंगण सोडून त्या ठिकाणी जात आहे हृदय गहीवरून आलं जनकांचं रडू लागलं जनक शतानंदजी समजावून सांगतात की महाराज कन्या हे परक्याच धन असत मुलगी हे परक्याच धन असत तिला एक दिवस आपल्या बापाचं अंगण सोडून आपल्या बापाचं घर सोडून परक्या घरी त्या ठिकाणी जावंच लागत आणि ज्यावेळी तो समाज वाटी लावण्यासाठी आलेला राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न इकडे जनकाच्या चार कन्या जानकी उर्मिला मांडवी आणि श्रुतकृती कृती चारही कन्या त्या ठिकाणी आईचं दर्शन घेण्यासाठी जेव्हा येतात सुनैना मातेचं दर्शन सर्वांनी घेतलं अतिशय दहीवरून आलं जेव्हा चार ही कन्या जाऊ लागल्या आईचं दर्शन घेत आहेत आणि जेव्हा जनक महाराजांच्या महालामध्ये जात आहेत ना देहाला मिथ्य मानणारे जनक जी आहे देहीच विदेही भोगू दशा अशी त्यांची अवस्था आहे पण आज तेच जनक जी त्या ठिकाणी जेव्हा कन्या वाटा लावत असताना रडू लागले विचार करत आहेत की आजपर्यंत या मुली माझ्या अंगणामध्ये खेळल्या बागडल्या आणि मुलगी ही सासरी जाताना जेव्हा रडते ना तर ती स्वतःच्या काळजी पोटी कधीच रडत नसते ती मुलगी सतत त्या बापाचा विचार करत असते घर सोडत असताना बघा कल्पना करा जेव्हा एखाद्या मुलीचं लग्न ठरत एक महिन्यापासून जेव्हापासून तारीख डिक्लेअर होती ना तारीख ठरते ना लग्नासाठी एखाद्या वेळेला हलाकीची परिस्थिती अशी असते पैशाचा जोड जमा होत नाही तो बाप त्या ठिकाणी मंडकवाल्याच्या दारात जातो त्याच्या पाय पडतो दादा माझ्या मुलीचं लग्न आहे येऊ हो। मला तुमचा मंडप लागेल हो। काही पैसे मी नगदी देतो काही पैशाला उधार थांबावं लागेल एक एक रुपया मी तुमचा देलो पण माझ्या मुलीच्या लग्नासाठी सहकार्य करा तोच तो बाप वाणी मामाच्या दुकानात जाऊन त्या किराणावाल्याचे हात जोडतोय दादा लागेल काही पैसे देईल मी तुमचे काही पैसे उदार ठेवावे लागतील विनंती प्रत्येकाची करतोय तो बाप रोजची त्याची धावपळ ती ही पाहत असते की आपल्या लग्नासाठी आपला बाप किती धावपळ करतोय आणि ज्या वेळेला एखाद वेळेला सकाळी तो बाप न जेवता न चहा पिता घर सोडतोय दुपारीही जेवायला आले नाही आणि रात्रीही जर न जेवता ते बाबा जर झोपले ना तर मग ती मुलगीही जेवत नाही उशिरा आपल्या बापाच्या रूम मध्ये जाते तोंडावरचं पांघरून काढते बाबा अहो कसला विचार करताय तुम्ही सकाळीही जेवण केलं नाही दुपारी जेवायला आले नाही आणि आता रात्रीही जेवण न करता तुम्ही झोपलात काही बिघडलं ना आई तू बसवस धावते आई मी होते ना तुला समजून सांगत होते बघ आता मी जाते ना सासरी माझ्या बाबांवर रागरा करत जाऊ नको किती करतात का माझे बाबा आईला ती मुलगी विनंती करते m सासर आहे तिथे कोणी जर काही बोललं ना बाळा तर तुला सहन करावं लागेल त्यावेळी ती मुलगी रडत असते आणि रडत असणारी ती मुलगी बापाला वचन देते बाबा मी सासरी आशी राहील ना कितीही त्रास झाला तरी तो त्रासही बाबा मी सहन करेन ¡Mi mano! Bye, माझं स्वप्न केलं आणि इथं बसलेल्या प्रत्येक ज्या बिना लग्नाच्या मुली आहेत ना त्या सर्वांना मी एक विनंती करेल गड्या तुम्ही कितीही शिका शिक्षणाच्या बाबतीत तुम्ही तुमचे निर्णय स्वतः घ्या तुम्हाला कलेक्टर व्हायचंय का डॉक्टर व्हायचंय का इंजिनियर व्हायचंय का वकील व्हायचंय The of the moment. एखादा रिस इजत जर जर बाप असला ना तर हा अपमान सहन करत नाही तो आत्महत्या करतो मग तुमच्या एका चुकीच्या निर्णयामुळे जर तुमच्या बापाला प्राण देण्याची वेळ येत असेल ना माझ्यातही न तर हे चुकीचे निर्णय कधीच घेऊ नका मुलगी रस्त्याने चालताना खाली मान करून चालते तोच बाब समाजात काठ मांडण्यात चालू शकतो आज आपण पाहतोय वातावरण एकही असं हे आपलं आपण आहे या गोष्टीवर कधीतरी आपण विचार केला पाहिजे चूक होत असते ते वय असत वाईट असत ते वय जरी चुकलात ना तुम्ही तुमच्या चुकीची माफी मागा तुमच्या समोर हात जोडून उभ्या राहा माझ्या तैन माईबा शांत करून एवढं मोठं असतं ना ते नक्कीच तुम्हाला माफ करतील सांगा त्या बापाकडे सांगा त्या माईकडे की आई माझ्याकडून अशी अशी चूक झाली आहे बघ पण मला आता पश्चाताप होतोय ना नक्कीच मी माईबाप तुम्हाला माफ करतील आणि इथं बसलेल्या माईबापांनाही माझी विनंती इकडे जरी घेतला आणि जर एखाद्या मुलीचं जर काही नियोजन असेल वेगळं चुकीचं काही नियोजन असेल आणि एका मुलीचं जरी ते नियोजन बदललं तिच्या जरी बुद्धीत पालट झाला आणि तिने जर पळून जाताना माईबापाचा विचार केला आणि पळून जाणं जर रद्द केलं ना आपल्या रामकथेचं चीज झालं सारखं चारही मुली माझ्या म्हणण्याप्रमाणे लग्न करून सासरी जात आहे सर्व समाज त्या ठिकाणी वाट लावण्यासाठी एकत्रित आलेला आहे आता चारही मुलं राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न सीता उर्मिला मांडवी आणि श्रुत या चारही जोड्या घेऊन दशरथ महाराज आता अयोध्येच्या दिशेने निघालेले आहेत इकडे अयोध्या नगरीमध्ये तीनही राण्यांनी सुंदर अशी स्वागताची तयारी केलेली आहे सर्वांचं त्यावेळी वधूपदांचं त्या ठिकाणी सुंदर असं सगळं